श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे 21 मे मंगळवार, नरसिंह जयंती. विश्वाचे पालन करते आणि संपूर्ण जगाचे स्वामी भगवान विष्णू यांनी भक्त प्रल्हाद याला हिरण्यकशिपू या राक्षसापासून वाचवण्यासाठी नरसिंहाचा अवतार घेतला. भगवान विष्णूंच्या 10 अवतारापैकी नरसिंह हा चौथा अवतार आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये या नरसिंह अवताराची माहिती आणि आपल्याला या नरसिंह जयंतीच्या दिवशी शनिपीडेपासून सुटकेसाठी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत आणि कुठल्या सेवा करायच्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, वैशाख शुद्ध चतुर्थीला हिरण्यकशिपू या राक्षसाच्या नाशासाठी देवांच्या विनंतीवरून विष्णूंनी हा नरसिंह अवतार घेतला असे सांगितले जाते. म्हणून वैशाख शुद्ध चतुर्दशी ही नरसिंह जयंती म्हणून साजरी केली जाते. तर बघा, ही नरसिंह जयंती ही आज 21 मे 2024 रोजी आहे. तर बघा, वैदिक दिनदर्शिकेनुसार यावेळी वैशाख शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथी 21 मे रोजी सायंकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी सुरू होईल आणि ही तिथी 22 मे रोजी सायंकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर या दिवशी संध्याकाळी भगवान नरसिंहाची पूजा केली जाते. तसेच बघा, हा उत्सव मंगळवार 21 मे 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. तर या दिवशी पूजेची वेळ ही दुपारी 4 वाजून 24 मिनिटे ते 7 वाजून 9 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर बघा, नरसिंह अवतार ही कथा आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, परंतु भगवान नरसिंहांचे मंदिर कुठे पाहायला मिळत नाही. 16 हात असलेली श्री नरसिंहस्वामी यांची मूर्ती ही फक्त मंत्रालय इथेच मात्र आहे. ही मूर्ती बघण्यासाठी संधी व भाग्य हे वर्षातून एकदाच मिळते. तसेच बघा, लक्ष्मी नरसिंहदेवाची आराधना करणाऱ्यांना शनिदेव कधीही त्रास देत नाहीत असे वरदान आहे. नरसिंहदेवांचा अवतार हा संध्याकाळी झाला असल्याने लक्ष्मी नरसिंह स्तोत्र तिन्ही सांजेस म्हटल्यास त्याचे विशेष फळप्राप्ती होते. त्याचबरोबर बघा, करावलंब स्तोत्र हे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. रोज शनिवारी सायंकाळी तुम्ही जर हे स्तोत्र वाचले तर तुमचे नक्कीच कष्ट दूर होतील. त्याचबरोबर बघा, श्री लक्ष्मी नरसिंह करावलंब स्तोत्र हे श्री शंकरांच्या अनेक स्तोत्रांपैकी एक आहे. एकदा श्री शंकर श्रीशैलम येथे राहत होते. कपालिक नावाचा एक संन्यासी शंकराकडे येऊन स्वतः करत असलेल्या पूजेसाठी एका संन्यासाला बली द्यायचा आहे असे शंकराला सांगतो. कारुण्यमूर्ती श्री शंकर लगेच संमती देतात. गुरूंचा परमशिष्य पद्मराज नरसिंहदेवांची प्रार्थना करून नरसिंहदेवाला आपल्या शरीरात प्रवेश करण्याचे आवाहन करतो व क्रोधपूर्ण आवेशात त्या कपालिकाचा बली देतो. श्री पद्मराजाच्या अंगी झालेल्या नरसिंहाचा आविर्भाव शांत करण्यासाठी श्री शंकर त्याक्षणी 17 चरणांचे हे स्तोत्र रचतात. ते स्तोत्र म्हणजे श्री महालक्ष्मी करावलंब स्तोत्र. नावाप्रमाणेच परमात्म्याचा कर अवलंबून आपण हा भवसागर तारून जाण्यासाठी आमचे रक्षण कर असे साकडे घालणारे हे स्तोत्र आहे. या श्लोकाच्या पठणाने भूलोकी असलेले सकल दुःख, कष्ट, अनारोग्य, सर्व पापेही नष्ट होऊन त्यांना मोक्षाची प्राप्ती करून देण्याचे सामर्थ्य या स्तोत्रामध्ये आहे. तर बघा, या स्तोत्राचे तुम्ही वाचन नरसिंह जयंतीच्या दिवशी जर संध्याकाळी जर प्रदोष काळात जर तुम्ही हे स्तोत्र वाचले तर तुमच्या ज्या काही समस्या असतील किंवा तुम्हाला शनिदोषाचा त्रास असेल किंवा तुमच्या ज्या काही अन्य समस्या असतील त्यावर हे अत्यंत प्रभावशाली स्तोत्र आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही या नृसिंह जयंतीच्या दिवशी जर तुम्ही हे महालक्ष्मी करावलंब हे स्तोत्र जर तुम्ही पठण केले तर नक्कीच याचे फायदा तुम्हाला होणार आहे. तसेच बघा, या स्तोत्राच्या वाचनाने तुम्हाला नरसिंहदेवांचा कृपाशीर्वादसुद्धा तुमच्यावर राहणार आहे. तुमच्या ज्या काही समस्या असतील किंवा ज्या काही अडचणी असतील किंवा तुम्हाला तब्येतीच्या काळजी असेल किंवा तुमच्या आरोग्याच्या काळजी असतील किंवा तुमच्या घरामध्ये खूप नकारात्मकता शक्ती असेल किंवा तुम्हाला काही दोष असतील, या सर्व दोषांपासून मुक्ती मिळण्यासाठी किंवा तुम्हाला जे काही समस्या असतील त्या समस्यावर उपाय म्हणून तुम्ही हा लक्ष्मी करावलंब स्तोत्र जर आज तुम्ही सायंकाळच्या वेळी वाचले तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल आणि नरसिंह यांचा आशीर्वादसुद्धा प्राप्त होईल. तर बघा, नरसिंह अवतार हा आपल्या विष्णूंचा चौथा अवतार असा मानला जातो. म्हणूनच या नरसिंह जयंतीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू यांची सुद्धा पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली. नरसिंह जयंतीच्या दिवशी जी काही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती मिळाली आहे ती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.